Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे, शिवसेना संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी. नंदुरबारात बाजार समितीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेसह येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारी करावी. कार्यकर्त्यांनी संघटितपणे फळी निर्माण करावी, त्याशिवाय यश मिळणार नाही, लक्षात ठेवलं पाहिजे. आगामी निवडणुकीच्या संदर्भात पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच काम करण्यात येईल, असे प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलं. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन रविवारी आमदार राजेश पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर संजय टाऊन हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी बोलत होते. पुढे ते म्हणाले, कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी केंद्र सरकारच्या योजनेतून 30% अनुदान आहे. त्यात 67% बाजार समितीचा हिस्सा असून शेतकऱ्यांच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीतून बाजार समिती यांना निधी मिळावा यासाठी आमदार राजेश पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, आमशा पाडवी यांनी प्रयत्न करावेत. आमदार आमशा पाडवी, आमदार राजेश पाडवी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले, जिल्हा परिषदेत आमदार निधीसाठी पत्र द्यायचे त्यावेळेस टक्केवारी घेऊन भ्रष्टाचार केला जात होता. उद्या परवा प्रशासक बसताच कर्मचाऱ्यांनी दिवाळी साजरी केली. जिल्हा परिषदेच्या कारभाराला सर्व कंटाळले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संध्या पाटील, उपसभापती गोपीचंद पवार, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य विजयसिंग पराडके, पंचायत समिती माजी सभापती अंजना वसावे, सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर किरण तडवी, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, शेतकी संघाचे अध्यक्ष BK Patil, जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, पंचायत समिती माजी उपसभापती छाया पवार, भाजीपाला असोसिएशनचे अध्यक्ष विजय माळी उपस्थित होते.
वेळा कुठं 2013-14ला भेटलं असेल. त्याच्यानंतर 2000 हे खासदारकीच्या टायमाला सुद्धा म्हणजे सुरतला मीटिंग झाली. त्यांचं नाव म्हणजे भेटणं सोडा, पण त्यांचं नाव घेणं सुद्धा महापाप आहे असं मी समजतो. आणि सगळ्यात राजकारणामध्ये सगळ्यात विश्वासघातकी माणूस असेल डॉक्टर गावित, हेना गावित आणि त्यांच्या दोघी मुली अतिशय विश्वासघाती राजकारण करत आहे. आपल्याला माहीतच आहे की जिल्हा परिषदमध्ये म्हणजे भरपूर कामं, परंतु आम्ही जे आमदार निधीसाठी सुद्धा पत्र द्यायचो त्याच्यासुद्धा मध्ये टक्केवारी त्या मॅडम सोडायच्या नाही. इतका भ्रष्टाचार ह्या जिल्हा परिषदमध्ये केलेला आहे. म्हणून आपण इथं आमदार केला, आम्हाला निवडून दिलं, परंतु जिल्हा परिषद जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा महायुतीचं तुम्ही लढणारच आहात, परंतु आम्ही सुद्धा काँग्रेस लढू आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ओपनमध्ये मदत आपल्याला करू, एवढं मी सांगतो.
कारण ह्यांनी जी जिल्हा परिषद चालवली आहे एक हाती म्हणजे अतिशय म्हणजे काय म्हणतात त्या पद्धतीने चालवले आणि आतापर्यंत सगळेच काल प्रशासक बसला म्हणे जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवाळी साजरी केली म्हणे, खरंच आनंद व्यक्त केला असेल. एवढा मोठा भ्रष्टाचार डॉक्टर गावित कुटुंबियांनी केलेला आहे. म्हणून आपल्याला ह्या स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषदच्या निवडणुका जेव्हा येतील तेव्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी कोणी नेमू, चंदूभैया सांगतील, नेते लोक सांगतील, परंतु काँग्रेसचे जे काही उमेदवार निवडून येतील, पुनश्च एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसारच आपण ते करू आणि त्याच्यामध्ये आम्ही बिलकुल हे करणार नाही. आदरणीय चंदूभैया, कारण मार्केट कमिटी असेल, इतर सर्व आपण बघतो आहोत, जेव्हा विरोधी पक्ष पार्टीकडे एक वेळा नंदुरबारची
ग्रामपंचायतची निवडणूक येईल, प्रत्येक निवडणूक वेगळी होते मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आज आमचे 4 जिल्हा परिषद सदस्य आहे, पुढच्या वेळेला आमची मेजॉरिटी असली पाहिजे असा माझा मानस आहे आणि ते करायचं काम तुमचं आहे. पंचायत समिती असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता महायुती म्हणून आम्ही लढतो का वेगळे वेगळे लढतो राजेश दादा, आज तो कुछ चित्र स्पष्ट नाही आहे, पण जे बी असेल ते आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागेल. आणि अशाच दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला बोलवलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, मला नाही वाटत एप्रिल मेच्या शिवाय निवडणूक लागेल, लागलीच तर एप्रिल मे मध्येच जिल्हा परिषदची निवडणूक लागेल. महापालिका अभिजित दादा पहिले होतील असं मला वाटतं, बरोबर आहे ना राजेश दादा? महापालिका पहिले होतील, नंतर नगरपालिका होतील आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिका एखाद्या वेळेला एकत्र होतील. पण अशासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जरा एकजुटीने, कारण जे जे आम्हाला घडलं ते आम्ही बघितलंय, तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या गावातले जे बी विरोधक असतील त्यांच्याबरोबर बसा, त्यांना जवळ घ्या, त्यांना सांगा बाबा काय चुकलंय माझं, आमचं चुकलं असेल तर आम्ही माफी मागायला तयार आहोत, पण भविष्यामध्ये सर्वांची फळी वापरत आपल्याला सर्वांना तयार करावी लागेल आणि त्याच्याशिवाय यश तुमच्या पदरी पडणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. या निवडणुकीची आतापासूनच निर्णय काहीही हो, पण पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच आम्ही सगळेजण काम करणार आहोत. मग पक्षाने सांगितलं महायुतीतून लढा, पक्षाने सांगितलं वेगळे वेगळे लढा, निवडणूक झाल्यावर आपण एकत्र येऊ, जे काही असेल पण ते सगळेजण आपण त्या निवडणुकीच्या तयारीला लागा. मला वाटतं आता ग्रामपंचायतच्या बी निवडणुका आहेत आपल्या तालुक्यात, काही काही ग्रामपंचायतीच्या बी निवडणुका आहेत. या सर्व निवडणुकीला तुम्हाला मला सर्वांना सामोरं जावं लागेल.
महायुती सरकारला घवघवीत यश या महाराष्ट्राच्या जनतेने दिलं. त्याचं एकमेव कारण होतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या राजवटीत ज्या लोककल्याणकारी योजना आल्या त्याची अंमलबजावणी प्रमुखपणे झाली, प्रामाणिकपणे झाली आणि ती लोकांशी निगडीत होती. मग ती लाडकी बहीण योजना.
माझ्या मतदारसंघात जनतेला दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण 5 वर्ष जनतेला 24 तास त्या ठिकाणी उपलब्ध झालो, म्हणून जनता देखील माझ्यासाठी मतदारसंघ मतदानाच्या वेळेस अतिशय गांभीर्य
सर्वांना जय महाराष्ट्र. आज नंदुरबार जिल्ह्यात आणि नंदुरबार तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामाचं भूमिपूजन झालं.
प्रस्तावित केलेलं आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हे मंजूर होणार आहे. एकही रुपया तुम्हाला गायीसाठी द्यावा लागणार नाही, मी तुम्हाला आश्वस्त करतो. त्याबरोबर आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि अजितदादांच्या नेतृत्वात हे गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. मी तुम्हाला आदिवासी विकास विभागाचं या ठिकाणी जे काही विकास कामं होतील ते टोल फ्री होतील याचं तुम्हाला आश्वस्त करतो. टोल फ्री, कुठलीही टक्केवारी लागणार नाही, कुठल्याही ठेकेदाराला सुद्धा लागणार नाही, एवढं आश्वस्त करतो मी. अशा पद्धतीचं पारदर्शक आणि अतिशय गतीने काम करणारं आपलं सरकार आहे. तर मागचा काळ विसरून जा. जे काही ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध झालं, भैयासाहेबांच्या विरुद्ध झालं, आमशादादांच्या विरुद्ध झालं, श्रीदादांच्या विरुद्ध झालं, हे विसरून जा. परंतु येणारा काळ हा आपला आहे. आपण भैयासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वच लोक ह्या जिल्ह्यातले पक्ष पिक्ष बाजूला ठेवून ह्या जिल्ह्यासाठी जसं बोरमसाठी उभं होतो त्या पद्धतीने आपण सर्व काम करू आणि जिल्ह्यातली जी काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे एक हाती आपण सर्वांनी मिळून, काँग्रेस असो, बीजेपी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, एकत्र मिळून लढू आपण त्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी ही सत्ता आपल्या लोकांच्या साठी या ठिकाणी खेचून आणू असं आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे. तर ज्या काही योजना त्या विभागामार्फत दिल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये मला नेहमीच डावलण्यात आलं. मी वारंवार पक्षाकडे तक्रारी केली, परंतु बरेच ऐकून घेतलं, सांगितलं देखील, तरी देखील मला काही नाही. 2-2.5 वर्षामध्ये मला फक्त मंजुरी मिळाली, 1 रुपया निधी मिळाला नाही, फक्त मंजुऱ्या मिळाल्या आहे. आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो आणि अजितदादांनाही बोललो. त्यानंतर आत्ताचे आपले आदिवासी विकास मंत्री ह्यांना संपूर्ण माझ्या मतदारसंघातलं 2.5 वर्षात जे काही मला निधी मिळाला नाही, फक्त कामांची मंजुरी मिळाली, त्याची यादी दिली. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की एकाला एकही रुपया लागणार नाही, निधी सर्व सर्व वर्ग होणार, तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. संपूर्ण महायुतीच्या सर्व आमदारांना निधी टोल फ्री मिळेल असं त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. म्हणून अतिशय चांगलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण या जिल्ह्यात एकत्रितपणे सर्वांनी लढावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आज याच माध्यमातून एक सांगू इच्छितो की जनतेला जो काय मी वेळ दिला होता, त्यात जनतेने मला देखील माझ्यासाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक या जिल्ह्यातले नेते आदरणीय भैयासाहेब माझ्या पाठीमागे उभे राहिले. त्याच पद्धतीने आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील, कारण मी एकटाच बहुतेक त्या ठिकाणी पडेल, तर कोणीतरी माझ्या पाठीने उभं राहावं म्हणून त्यांना विनंती करतो. आणि सर्वच आमदार राहतील, परंतु ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं सांभाळतील, परंतु माझ्याकडे आणि आमच्या दादांनी येताना सांगितलं की सर्व तुझ्याकडेच वळतील म्हणे, माझ्याकडे, मला माझ्या तिथं त्या ठिकाणी पाडण्यासाठी माझ्याकडे वळतील, म्हणून भैया साहेबांना आपल्या सर्वांना विनंती करतो की माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं आणि स्थानिक स्वराज्य संस्था महायुतीकडे राहील हा सर्वांनी प्रयत्न करा असं विनंती करतो. तर अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमासाठी
हक्काचे अध्यक्ष आणि हक्काचे सभापती बनवायचे आहे. साथ देणार का नाही? आणि म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आम्ही वरती काय बोलायचे आहे, आम्ही राजेशदादा बरोबर आम्ही सांगून देऊ तिथे. जर याने सांगितलं का महायुतीच्या विरुद्धमध्ये आमच्या पाडवी आणि चंदू भैया आणि राजेश पाडवी जात आहेत, आम्ही स्वतः जाऊन सांगू, साहेब, आमच्या जिल्ह्यासाठी आम्हाला मोकळे ठेवा. का तुम्हाला सांगतो ते, का सांगतो, जेव्हा मी उभो होतो, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याने सांगितलं का मुलीचे फॉर्म खेचून घ्या, ऐकून घेतलं नाही. या महाराष्ट्राच्या आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याने सांगितले तुमचे मुलीच्या फॉर्म खेचून घ्या म्हणून फोन करत होते, पण फोन काय उचलला नाही. मग आता मंत्रीची वारी आली होती, तेव्हा तिथे गेले, आम्हाला मंत्री पाहिजे, वरती गेले, पण खाली यांचा बाप बसलेला होता आणि तिथे आम्ही चावी मारून दिली होती चांगली, असं करून. आणि तेव्हा एकच विचारलं याला, जेव्हा मी तुला फोन लावत होतो तेव्हा तू फोन घेत नाही होता, तर आता माझ्याकडे काय काम आहे, आता तिथेच जा. यांचे 200 गाड्या गेल्या तरी इथून नागपूरला 200 गाड्या गेल्या, कारण वरून सांगून आले आहे मंत्री बनवणार, पण खालून आम्ही टेका दिला होता, काही झालं तरी बनवायचे नाही. आणि म्हणून सुपडं साफ झालं. आता तिघ ठिकाणी रिकामे झाले. आता येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती किंवा सरपंचाच्या निवडणूक लागल्या, या मंचावरचं सर्व डाये बसले आहे. मी तुम्हाला सर्वांना हात जोडून हे विनंती राहील, पैसे आपलेच खाल्ले आहे टक्केवारी, त्यांच्या बापाचे नाही होते, आपले टक्केवारी खाल्ली आहे, पैसे खा आणि मतदान आम्ही सांगू त्याला द्या, कारण तो अनुभव मला आहे.
माझ्या या निवडणूकमध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये.